मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून वाढदिवस साजरा न करण्याचा निर्णय. शिवसेना उपनेते तथा माजी आमदार विनोद घोसाळकर यांचे पुत्र आणि मुंबई महानगरपालिकेचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांची गोळी झाडून हत्या करण्यात आली आहे. दरम्यान यामुळे मुंबईसह राज्यात खळबळ उडाली आहे. अशा परिस्थितीत आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज आपला वाढदिवस साजरा न करण्याचा निर्णय घेतला आहे. कांदा निर्यातबंदीला दोन महिने, सरासरी दर अकराशे रुपये क्विंटलवर. कांदा निर्यातबंदी होऊन दोन महिने उलटले, मात्र अजूनही कांदा निर्यातबंदी उठली नसल्याने लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत कांदा किमान सहाशे, कमाल तेराशे तर सरासरी अकराशे रुपये क्विंटलने विकला जात आहे. लोकसभेसाठी ठाकरे गटाची घोडदौड, आतापर्यंत अकरा उमेदवारांवर जवळपास शिक्कामोर्तब. एकीकडे महाविकास आघाडीमध्ये लोकसभा निवडणुकीसंबंधित जागावाटपाची चर्चा सुरू असताना दुसरीकडे शिवसेना ठाकरे गटाने आपल्या अकरा उमेदवार निश्चित केल्याची माहिती समोर येत आहे. शिरूरमध्ये डॉक्टर अमोल कोल्हे महाविकास आघाडीचे उमेदवार, जयंत पाटील यांची घोषणा. शिरूर लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हेच असणार आहेत, अशी घोषणा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात गुरुवारी मोशी येथे केली. रवींद्र वायकर शिंदेगटाच्या वाटेवर, आज प्रवेश होणार असल्याची चर्चा. भूखंड घोटाळ्यावरून सक्त वसुली संचालनालयाच्या चौकशीच्या ससेमिरा मागे लागलेले शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे आमदार माजी राज्यमंत्री रवींद्र वायकर हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाच्या वाटेवर आहेत. अभिषेक घोसाळकर गोळीबार प्रकरणी पोलिसांनी दोघांना घेतलं ताब्यात. मुंबईचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांची गोळी झाडून हत्या करण्यात आल्याने खळबळ उडाली आहे. दरम्यान या प्रकरणी आता मुंबई पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतल्याची माहिती समोर येत आहे. आमदार गणपत गायकवाड केवळ फळांवर, कोठडीत मिळणारे जेवण नाकारले. गोळीबार प्रकरणात पोलीस कोठडीत असलेले आमदार गणपत गायकवाड हे जेवण घेत नाहीत. पोलिसांच्या जेवणावर त्यांना विश्वास नसल्यामुळे ते केवळ फळांचे सेवन करत आहेत, अशी माहिती समोर आली आहे. महिला आहे म्हणून संधी देऊ नका, चित्रा वाघ उमेदवारीवर स्पष्टच बोलल्या. आगामी लोकसभा निवडणुकीत महिलांना उमेदवारी मिळणार का, या प्रश्नावर भाजपच्या महिला नेत्या चित्रा वाघ यांनी प्रतिक्रिया दिली आहे. केवळ महिला आहे म्हणून उमेदवारी देऊ नका, तर आपलं इलेक्टिव्ह मेरिट वाढवण्याचा सल्ला चित्रा वाघ यांनी दिला.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.